सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की श्रावण महिना म्हणल्यावरती श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी आपण जिवती पूजन करतो. तर काय आहे हे जरा जिवतिका पूजन आणि आपण त्याच्या प्रतिमेला पाहिले तर त्या प्रतिमेमध्ये प्रथम नरसिंह भगवान, त्यानंतर कलियामर्दन करणारा कृष्ण, नंतर मधोमध लहान मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका व प्रतिमेच्या सगळ्यात खाली आहेत ते बुध आणि बृहस्पती. सर्वात आधी भगवान नरसिंहाचे पूजन करावे. तर सर्वात आधी भगवान नरसिंहाचेच पूजन का करावे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आपल्याला पुराणातील नरसिंह भगवानाची कथा सगळ्यांना माहीत आहे की भक्त प्रल्हादाच्या रक्षणार्थ भगवान नरसिंहाने अवतार घेतला. त्यामुळे बालकांचा रक्षण करणारी ही देवता म्हणून सर्वात आधी नरसिंहाची पूजा करतात. नरसिंह भगवान आपल्या बाळांची सर्व संकटात रक्षा करतात. नंतरचा फोटो आणि तो प्रसंग जर आपण लक्षात घेतला तर कृष्ण जेव्हा गोकुळात त्याच्या सवंगड्यासोबत खेळत होता तेव्हा त्यांचा चेंडू यमुनेत जातो व त्यासाठी कृष्ण परमात्मा पाण्यात उडी घेतो व पुढची कलियामर्दनाची कथा आपणास ज्ञात आहेच. तर भगवान कृष्णांनी त्यांच्या सवंगड्यावर, त्यांच्या मित्रांवर आलेला वाईट प्रसंगातून त्या सगळ्यांची रक्षा केली म्हणून नरसिंह भगवानानंतर कृष्णाची म्हणजेच कलियामर्दन करणाऱ्या परमात्म्याची पूजा करावी. त्यानंतर सर्वात मधोमध लहान बालकांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका. तर कोण होत्या ह्या जरा जिवंतिका? तर याचीही महाभारतातील जरासंधाची पौराणिक कथा ही बहुतेक सर्वांना आपल्याला माहीतच आहे. ती म्हणजे मगध नरेश बृहद्रथ राजाला दोन राण्या होत्या. दोघींवरही तो समसमान प्रेम करत असे. सर्व काही असूनही, सर्व सुख त्याच्या दारी लोळत असूनही एक दुःख त्याच्या नशिबी होते. तो निपुत्रिक होता. तेव्हा ऋषी चंडकौशिकाने राजाला प्रसादरूपी आंबा देऊन आपल्या पत्नीस खायला देण्याचे सांगितले व त्याने तो आंबा पूर्ण आंबा न देता आपल्या दोन्हीही पत्न्यांना तो आंबा अर्धा अर्धा करून दोघांना खायला दिला व अर्धा अर्धा आंबा खाल्ल्यामुळे दोघींनाही जे बालक झाले ते त्यांचे शरीर हे अर्धेच होते. तर अशा प्रकारे ते अर्धे अर्धे बालक जन्माला आलेले पाहून राजा खूप दुःखी कष्टी झाला व त्याने ते दोन्ही अर्धी शरीर नगराबाहेर टाकली.
दरम्यान जरा नावाच्या यक्षिणीने ती दोन्ही अर्धशरीरे पाहून तिच्या कौशल्याने ते जोडले व ते बाळ घेऊन ती पुन्हा सायंकाळी राजाकडे आली. जरेने ते सांधलेले बाळ होते म्हणून त्या बाळाचे नाव जरासंध ठेवण्यात आले व राजाने त्याच्या नगरात जराचे मंदिर बांधून तिचे पूजन केले. तिची सखी, तिचे नाव जिवंतिका, पण अपभ्रंश झाल्यामुळे आपण जीवती असे म्हणतो. जीवती म्हणजेच दीर्घायुष्य प्रदान करणारी, म्हणून जरा व जिवतिका पूजन आपण करतो. तर सगळ्यात शेवटी येतो तो बुध आणि बृहस्पती. तर बुध ही देवता हत्तीवर बसलेली असून तिच्या हातामध्ये अंकुश आहे, तर बृहस्पती वाघावर विराजमान झालेले आहेत. आपणा सर्वांना माहीतच आहे की हत्ती हे उन्मत्ततेचे प्रतीक तर वाघ हे अहंकाराचे प्रतीक आहे. बुध व बृहस्पती आपल्या बुद्धीने त्यावर अंकुश घालतात व आपली आध्यात्मिक प्रगती करण्यास मदत करतात. म्हणून सर्वात शेवटी बुध आणि बृहस्पती ह्या देवतांची आपण पूजा करतो. तर आता ह्या जिवती पूजनाच्या व्रतासंबंधी आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर प्रत्येक शुक्रवारी, श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. आपल्या देवघरात जिवतीचा फोटो लावावा व प्रत्येक शुक्रवारी त्याची पूजा करावी. 9 मण्यांची कापसाची वस्त्रमाळ अर्पण करावी. फोटोला आघाडा दुर्वा घालून तयार केलेली माळ घालावी. जीवतीला दूध साखरेचा व चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. दर शुक्रवारी नैवेद्यास थोडे पुरण घालून त्या पुरणाचेच दिवे करून आरती करावी व आरती झाल्यावर त्याच दिव्याने घरातील आपल्या लहान मुलांस औक्षण करावे. 4 शुक्रवारपैकी एका शुक्रवारी सवाष्णीला जेवू घालावे. तिचे जेवण झाल्यावर तिला विड्याचे पान देऊन त्या सवाष्णीची खणा नारळाने ओटी भरावी आणि जेवणामध्ये पुरणाची पोळी अवश्य असावी. आपली मुले जर परगावी असतील तर चारही दिशेला औक्षण करून अक्षदा टाकाव्यात, म्हणजे मुले जिथे कुठे असतील तिथे त्यांना औक्षण केल्यासारखे होईल. या दिवशी देवीची ओटी भरावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.